नमस्कार, मी kumud kadam, sahityakaar aani kavita या आपल्या आवडत्या चॅनलवर आपलं पुनश्च स्वागत. आजची कविता मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. कवितेचं नाव आहे jivanshaily. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजची कविता jivanshaily. आयुष्य जगत असताना आपले, आयुष्य जगत असताना आपले वयापेक्षा महत्त्वाची jivanshaily ठरते. आपला विचार, आपला आचार यामुळे सुख कशात आहे हे कळते. नुसतं शिकून काही उपयोगाचे नसते, शिक्षणसुद्धा उपभोगायचे असते. घेतलेले ज्ञान सर्वदा वापरायचे असते. काय करू, कसे करू गोंधळायचे नसते. दिवस जाऊन रात्र येणार असते, दिवस जाऊन रात्र येणार असते. दिनदर्शिकेचे पान पलटणारे असते. एकामागून एक वर्ष वाढणारे असते. काळानुसार बदल एवढेच ध्यानीमनी ठेवायचे असते. शाळेत चाललो की शाळा शिकायची असते. शिकवलेले ज्ञान नित्य वापरावे लागते. खरी गरिबी खरी श्रीमंती मनाचीच असते. मनाला सर्वप्रथम श्रीमंत बनवायचे असते. परिजनांशी परिचित राहायचे असते. दुजाभाव कोणाला द्यायचे नसते. स्वभावाने चांगले राहायचे असते. सुसंगत नेहमी ठेवायची असते. आर्थिक परिस्थिती सुधारायची असते. आर्थिक उन्नतीने प्रगती साधायची असते. मानसिक स्वास्थ्य जपायचे असते. मनोविकासाने जीवन प्रकाशित होत असते. मनोविकासाने जीवन प्रकाशित होत असते. कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान छान कवितासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.